आहे तो क्वालिटेटिव्ह इंडिकेटर आहे आणि त्याचे मार्क हे व्हीआर टीमकडून दिले जातील. Number of value added programs, percentage of students enrolled, हे सगळे कॉम्प्युटर जनरेटेड आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला या गोष्टी करता येतात. स्टुडंट स्ट्रक्चर फीडबॅक, स्टुडंट फीडबॅकमध्ये बरं का आपण शक्यतो विद्यार्थ्यांचा घेतो, परंतु टीचरचा आपण घेतोय का, त्याचप्रमाणे एम्प्लॉयरचा घेतोय का, अल्युमिनाईचा घेतोय का, पेरेंट्सचा घेतोय का? आणि यावेळेला कसं असणार आहे, हे सगळे जर पाचही करत असेल तर कदाचित तुम्हाला हायेस्ट मार्क. ह्यातल्या चार गोष्टी करत असतील तर तुम्हाला, आणि हे कॉम्प्युटर जनरेट करणार आहे, तुम्ही एकदा नो म्हटला की ते मार्क घेत, आणि ते नो होय म्हटलं तर त्या पद्धतीचा डेटा तुम्हाला वेबसाईटवर ठेवावा लागतो. तर या पद्धतीनं any 4 of the above तुम्हाला सगळे 4 मार्क मिळतील, नन ऑफ the above तुम्हाला सगळ्यांना 0 मार्क मिळतील. अगदी सोप्या पद्धतीनं या गोष्टी करायचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं वेळ माझ्याकडे, मला वाटतं हे सगळे दाखवत नाही की हे प्रत्येक ह्याच्यात क्वालिटेटिव्ह मला वाटतं लक्षात आलेलं आहे की इन जनरली जे फॉर्मेट आहे तो, हां काय म्हटलं,
Please continue.
किती म्हणजे मॅडम आल्या असतील ना,
नाही आहे.
हा मग इंटरॅक्शन असेल, इंटरॅक्शनला वेळ द्यावाच लागेल ना, म्हणूनच म्हटलं साडे. तर या 7 क्रायटेरियामध्ये मला वाटतं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन 7.
ऑटोमेटेड इव्हॅल्युएशन मेथड जी आपण घेतो ऑनलाईन पर इयर होणार ऑनलाईन इव्हॅल्युएशन मेथड का?
नाही, या ठिकाणी देताना जो क्रायटेरिया दिलेला आहे ड्युरिंग लास्ट 5 इयर्स, तर 5 वर्षाचं आणि वरती लिहिताना ॲव्हरेज असावं. हा, तर त्या पद्धतीनं तुम्हाला ज्या सगळ्या सूचना दिल्या जातील त्या अगदी इतक्या क्लिअर कट आहेत, त्यामुळे तुम्हाला हे ॲव्हरेज काढणं किंवा हे करणं काहीही अवघड नाही. तर तुम्हाला त्या ठिकाणी आणि जिथं इयर वाईज माहिती पाहिजे आहे तिथं तिथं अगदी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की इयर वाईज, पण शक्यतो इयर वाईज माहिती मागितलेली नाही. सगळी माहिती त्याच्यात 3 पद्धतीचे अकॅडमिक इयर आम्ही धरायचे. ज्या ठिकाणी फायनान्शियलबद्दल माहिती मागतो त्या ठिकाणी आम्ही मार्च टर्म की फायनान्शियल इयर आपलं मार्चमध्ये एंड होतं. अकॅडमिक माहिती मागत असेल तर जून टू जून जुलै त्यापासून तिसरं, आणि तिसरं एक इयर येतं, एक आहे तिसरं, आणि आपलं फायनान्शियल अकॅडमिक नाही, डिसेंबर टू डिसेंबर काही गोष्टी आपल्याकडे आहेत मला वाटते ॲक्टिव्हिटीज, त्यासाठी ते वेगळं धरलेलं आहे. तर या तिन्ही गोष्टीचा विचार यामध्ये करण्यात आलेला आहे.
हे चार्टच मी ठेवून जाणार आहे, त्यामुळे मी त्याच्यावर बोलत नाही, पुढच्या ह्याच्यावर बघतो. फक्त मी 7 नंबरचा जो मेट्रिक्स आहे तो बदललेला आहे. त्याच्यामधल्या काही गोष्टी, हे नेट सेट वगैरे कॉलेजमधून काढून टाकण्यात आलेलं आहे, कारण कॉलेजमध्ये अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस असतील. त्यामध्ये असाही फरक करण्यात आला आहे की UG college आणि PG college, पूर्वी हा फरक नव्हता, कारण PG कॉलेजसाठी वेगळे काही प्रणाली ठेवलेली आहे आणि UG कॉलेजसाठी UG आणि PGमध्ये फरक करण्यात आलेला आहे. स्टुडंट काउन्सिल ह्या सगळ्या गोष्टीला मार्क आहेत. इन्स्टिट्यूशनल व्हिजन अँड लिडरशिप, याच्यामध्ये बरं का इन्स्टिट्यूशनल लिडरशिप काही मेजर करता येत नाही, त्यामुळे हे जे सगळे इंडिकेटर आहेत हे क्वालिटेटिव्ह आहेत. ही पिअर टीम या ठिकाणी मार्क देईल. फक्त या ठिकाणी एवढा एक इंडिकेटर आहे, तो हा एक इंडिकेटर आपण बघा की या ठिकाणी मार्क क्वालिटेटिव्ह ठेवलेले आहे. किती वेळात येणार आहे? चालेल, मग ठीक आहे. तर या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेशन, तुम्ही कॉम्प्युटरायझेशन, तर तुम्हाला याच्यात any one of the above म्हणजे सगळ्यात कमी मार्क मिळेल. जर तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशन आणि एक्झामिनेशन केलं असेल तर ज्यादा मार्क मिळेल. त्यानंतर फायनान्स आणि अकाउंट्स केलं असेल तर ज्यादा mark, student admission and support असेल आणि प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंट सगळ्या पाचही गोष्टी केलेल्या असतील तर सगळे मार्क मिळणार. तर मला वाटतं की सगळ्या कॉलेजचे ऑटोमेशन आपल्याकडं जवळजवळ झालेलं असावं, त्यामुळं या गोष्टीचेही मार्क मिळायला काही अडचण नाही. फॅकल्टी एम्पॉवरमेंट स्ट्रॅटेजीज या क्वालिटेटिव्ह आहेत. National and international level conferences हा जो भाग आहे तो directly total number of departments and number of each activity organize per year average आहे बाय ऑल the department. सगळे डिपार्टमेंट म्हणजे युनिव्हर्सिटीला डिपार्टमेंट वाईज विचारलं जाईल, पण या ठिकाणी कॉलेजमध्ये किती ॲक्टिव्हिटी झालेत या पद्धतीनं असण्याची शक्यता आहे. फॅकल्टी एम्पॉवरमेंट स्ट्रॅटेजीज. आता हा याच्यामध्ये ज्या इन्स्टिट्यूशनल व्हॅल्यूमध्ये जेंडर इक्विटी, किती मुलींना percentage of women appointed in teaching positions, percentage of women appointment in non teaching positions, gender sensitization programs organized, institution shows greater sensitivity providing facilities such as social security, counseling, common room, ह्या सगळ्या गोष्टी, replacement of existing conventional bulbs by CFL or LED, conventional energy या बऱ्याच गोष्टी, energy audit, then waste water management, काही येस नो टाईपचे क्वेश्चन आहेत, वेस्ट डिस्पोजल आणि मॅनेजमेंट, पण तिथं बजेटमध्ये तरतूद पाहिजे. वेस्ट मॅनेजमेंट आहे असं तुम्ही सांगितलं आणि तुमच्या वेबसाईटवर त्याच्या बजेटमध्ये ही अमाऊंट नसेल तर ते म्हणणार की या ठिकाणी कुठेतरी फसवाफसवी आहे. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असेल की आपण वेबसाईट ही किती पॉवरफुल तयार करतोय. हा नाही, वेबसाईटमध्ये जर आणि याच्यामध्ये फरक असेल तर ताबडतोब ती थर्ड पार्टी एजन्सी तुमच्यावर ऑब्जेक्शन घेण्याची शक्यता आहे. ग्रीन डिफरंटली एबल्ड लोकांसाठी काय काय केलेलं आहे त्याचे ऑप्शन्स आहेत. Human values and professional इथिक्सवरती आहे, core values in institutions on its website, आणि सगळ्या गोष्टी या वेबसाईटवर टाकायला लागतील. Institution makes conscious efforts to promote value professional ethics for academic integrity and transparency, हे क्वालिटेटिव्ह इंडिकेटर आहे. Then best practices, take one of the institute best practice and rate on the scale, हा अधिकारी पिअर टीमला देण्यात आलेला आहे. दुसरा हा पण अधिकार, provide opportunity for the institution exemplify performance in area of align to its vision, priority and trust. तर या गोष्टी आहेत. आता यानंतर हे NIRF ranking बरोबर मी हे करणार आहे. NIRF आता आपण करता. NIRF मध्ये आता या ठिकाणी NAAC मध्ये 7 क्रायटेरिया आहेत, पण NIRF मध्ये फक्त 5च आहेत. पहिला आहे तो टीचिंग, लर्निंग आणि रिसोर्स आहे. Student strength including doctoral students, faculty student ratio with emphasis on permanent faculty, combined metric for faculty with PhD. This is a very important. PhDच्या आत्ताच्या ह्याच्या नव्या ह्याच्या फॉर्मॅटमध्ये PhDच्या फॅकल्टीला मार्क आहेत आणि total budget for its utilization. NIRF मध्ये रिसर्च अँड प्रोफेशनल प्रॅक्टिसमध्ये कंबाईन मेट्रिक्स फॉर पब्लिकेशन, 3 डेटाबेस ते चेक करतात. एक डेटाबेस आहे स्कोपस, दुसरा डेटाबेस आहे वेब ऑफ सायन्स आणि तिसरा डेटाबेस आहे तो इंडियन सायटेशन इंडेक्स. या 3 डेटाबेसमध्ये पेपर पाहिजे. म्हणजे फक्त ISBN number दिला तर त्या पेपरचा उपयोग या नव्या सिस्टीममध्ये होणार नाही. तर या 3 डेटा आणि हा डेटा कॅप्चर हा इन्फ्लिबनेटकडून केला जाईल. इन्फ्लिबनेटकडं मोठा डेटाबेस आहे आणि इन्फ्लिबनेटकडून या गोष्टी केल्या जातील. IPR, patents, footprint of the projects and professionals. दुसरं ग्रॅज्युएशन आउटकम. मी तुम्हाला खरोखर मी एक वेगळं प्रेझेंटेशन केलेलं आहे, म्हणजे सिलेबसचे आउटकम्स किंवा ह्या गोष्टी कदाचित मॅडम सांगायचा प्रयत्न करतील कोर्स आउटकम्स वगैरे या गोष्टी, स्किलमध्ये या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. म्हणजे मुलगा आहे, हा कोर्स झाला की त्या मुलाला कुठलं स्किल आलं पाहिजे हे डिफाईन करणं. आणि मुजुमदार मॅडमनी त्याच्यावर बराच अभ्यास केलेला आहे आणि माझी अपेक्षा आहे की त्या या गोष्टी आपल्याला सांगतील. मी काही प्रेझेंटेशन केलेले आहेत, पण वेळेअभावी मी काही ते सांगू शकणार नाही. दुसरा त्यांचा क्रायटेरिया आहे आउटरीच अँड इन्क्लुझिव्हिटी. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचा क्रायटेरिया याच्यामध्ये आपल्या NIRF मध्ये परसेप्शन, म्हणजे लोकांना काय वाटतं तुमच्या संस्थेबद्दल. आणि या ठिकाणी थोडासा मॅनिप्युलेशनला हे आहे की तुमची खरोखर चांगली नेटवर्क आहे, त्यामुळे कदाचित परसेप्शनमध्ये आपण काही गोष्टी करू शकू की आपलं नेटवर्क आणि त्यात IT enabled network आहे हे महत्त्वाचं. परवाचं मी जे आपलं ऐकतोय त्याप्रमाणे आपण इतकं IT मध्ये काम केलेलं आहे, कदाचित त्याचा उपयोग आपल्याला या परसेप्शनच्या बाबतीत करावा लागेल. Challenges, transparency of benchmarking values. त्यासाठी आम्ही आता जो सांगितलेला आहे की जर आम्ही व्हॅल्यूज एकदा सांगितल्या तर लोक त्या व्हॅल्यूला बरोबर जायचा प्रयत्न करतात. त्यामुळं नवीन सिस्टीम म्हणून जे मी कोहर्ट म्हणजे त्या विंडो ओपन असताना 3 महिन्यात जे आले त्यातलं ॲव्हरेज काढायचं, ॲव्हरेजला 3 मार्क, ॲव्हरेजपेक्षा जास्त असेल तर 4, 5, आणि ते कॉम्प्युटर जनरेटेड प्रोग्राममध्येच होणार. Then validation of data, हा एक फार मोठा चॅलेंज NAACकडे आहे की दिलेला डेटा बरोबर आहे का चूक, आणि त्यासाठी वेगळी एजन्सी नेमण्यात येणार आहे. Transition from 100% peer review to preliminary indicators based on evaluation and capturing diversity of higher education institutes in quantitative indicators. This is a very, very great challenge. Challenges: developing set of indicators for various areas of institutional focus, choice-based accreditation, relevance of grading with advent of ranking, focus on quality improvement and comparative and competitive assessment, आणि क्वालिटी इंडिकेटर्स. कदाचित एका गावामध्ये कदाचित आपल्याला असं दिसून येईल की यामध्ये आमच्या चुकीचे रिझल्ट सुद्धा येण्याची शक्यता आहे. एकाच गावामध्ये 2 कॉलेजेस आहेत आणि क्वांटिटेटिव्ह करत राहिल्यामुळं कदाचित, पण ही गोष्ट होण्याची शक्यता, ही गोष्ट ही ध्यानात घेणं आवश्यक आहे. मी एक आईन्स्टाईनचं वाक्य जाता जाता कोट करतो. It would be nice if all the data which sociologist require could be enumerated, because then we could run them through IBM machine and draw charts as a economist. आणि ही गोष्ट कुठेही शक्य नाही. सोशॉलॉजीचा रिसर्च बघितल्यानंतर या क्वांटिफिकेशन म्हणजे ही गोष्ट आम्ही मान्य करून ही मेथडॉलॉजीला जात आहोत. However, not everything that can be counted counts, and not everything that counts can be counted. Thank you.
मला वाटतं थोडा वेळ
50% समजा वेटेज आहे, तर ही ऑनलाईन माहिती भरल्यानंतर काही फेक इन्फॉर्मेशन पण जाण्याची शक्यता आहे. आणि आपण आताच दाखवली शेवटच्या काही स्लाइड्समध्ये की थर्ड पार्टी इव्हॅल्युएशन पण त्यासाठी करावं लागणार आहे. म्हणजे आपण पीअर टीमचं वेटेज कमी करतोय आणि परत एकदा थर्ड पार्टी इंट्रोड्यूस करतोय. याच्यामध्ये म्हणजे हा कन्सेप्ट कसा एक्सप्लेन करताय?
मला वाटतं की मॅडमना माहीत असेल, NIRF मध्ये तिकडून एक कॉल सेंटर तयार केलं आहे आणि तुम्हाला बरं का म्हणजे अगदीच जर तुम्ही बोगस केलं असेल, पण जर चेका देताना काही थोडीशी हे असेल तर तुमच्याशी फोनवर संपर्क साधला जाईल, जी व्यक्ती तिथं असेल, आणि त्याचं एक्सप्लेनेशन घ्यायचा प्रयत्न केला. म्हणजे डायरेक्ट दिल्यानंतर बरं का फक्त कॉम्प्युटर जनरेट करत असताना त्याच्या ज्या शंका आहेत त्या शंका विचारल्या जातील, तुम्हाला प्रॉपर एक्सप्लेनेशन द्यायची संधी पण आहे. म्हणजे कदाचित एखाद्या गोष्टीचं तर याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आहे. त्यामुळं हा प्रश्न NIRF मध्ये तरी त्यांची सिस्टीम अतिशय चांगली आहे की ते प्रत्येक ठिकाणी तुम्हाला त्याच्याबद्दल ते प्रश्न विचारतात की हे असं तुम्ही लिहिलेलं आहे, इथं हे आहे. पण या सिस्टीममध्ये अजून फायनल हे आलेलं नाही. त्या सॉफ्टवेअर कंपनी ज्या वेळेला तयार होईल त्यावेळेला. पण तुमचा आता प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण काही वेळेला यामध्ये गफलत होण्याची शक्यता आहे.
करिक्युलम डिझाईनमध्ये विद्यापीठाकडे सगळं वेटेज जातं, एका अर्थाने खूप चांगली गोष्ट आहे. पण सध्या कॉलेजेसकडे काही COCs आहेत आणि शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, तर ते डिझाईन ज्यावेळेस करिक्युलम.
मी सांगितलं ना, त्यासाठी वेगळे मार्क ठेवलेले आहेत, त्याच्यात मार्क वाढवले.
अच्छा, म्हणजे they will be taken care of.
हो, ते जे आहेत तुम्ही कोर्सेस करताय त्याचे मार्क वाढवले, affiliated कॉलेजमध्ये त्याचे मार्क वाढवलेले आहेत.
Okay okay yes, thank you sir. दुसरं एक, rayat shikshan sanstha ची जी कॉलेजेस आहेत, म्हणजे आता भारतामध्ये काय बहुतेक PG आणि UG colleges हे डिस्टिंक्ट आहेत भारतामध्ये, पण maharashtra त आणि इतर काही राज्यांमध्ये PG आणि UG courses हे कंबाईन असलेले कॉलेजेस आहेत, तर त्याचा विचार तिथे झाला पाहिजे. म्हणजे PG courses पण आहेत, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट कॉलेज
सध्या UG आणि PG आहेत, 15 UG आहेत आणि 7 PG आहेत.
हो,
जे प्युअर पोस्ट ग्रॅज्युएट.
नाही नाही नाही, त्यांनी कसं केलेलं आहे की दोन्हीसाठी तो फॉर्मेट आहे का नाही,
जी
अंडर वन अम्ब्रेला येतो.
हा अंडर वन आपल्याला इतक्या व्यवस्थित तो जनरेट केलेला आहे की त्याच्यामुळं त्याच्यात तुम्हाला तोटा होऊ नये. जिथं बरं का स्पेसिफिकली काही गोष्टी PG साठी आहेत तेवढ्यात नेट स्टुडंट अंडर ग्रॅज्युएटला काय विचारणार आहे.
हा, नाही, मध्यंतरी ह्या गोष्टीमुळे PG colleges consider करून त्यांनी काही गोष्टी केल्या मध्यंतरी, त्याचा तोटा आपल्याला झाला. CP, हां, तो एक झाला आहे तिथे होऊ नये, पण अंडर वन अम्ब्रेला असेल तर मग प्रश्न येणारच आहे. आणि रयतसाठी एक दुसरा एक छोटासा हा खरं तर प्रशासकीय प्रॉब्लेम निर्माण झाला की CHB teachers आणि फुल टाईम टीचर्स. तर rayat काय करते नाईलाजाने की रयतकडे जे रिसोर्सेस जनरेट होतात ते ऑप्टिमम युटिलाइज करतो आपण, त्यातला एक सॅलरी हा भाग आहे. पण सॅलरी त्या टीचर्सला देतो, पण आपण ऑर्डर त्यांना CHB order देतो, पण ती का द्यायला लागते आपल्याला? जर त्यांना आम्हाला फुल टाईम ऑर्डर दिली तर लीगल ऑब्लिगेशन्स निर्माण होतात त्यावरती आम्हाला त्या टीचर्सना, आणि मग त्याला वे आउट करण्यासाठी तो फुल टाईम असला तरी आम्ही फक्त एक त्याला एक वे आउट म्हणून त्याला CHBवर त्याला अपॉइंट करतो.
नाही, मला वाटत नाही की CHB teacher या ठिकाणी लागू आहे. एक गोष्ट आहे.
अच्छा, ओके.
पण तुम्ही जे म्हणताय का नाही, पण एक 11 महिन्याची ऑर्डर द्यायला काही अडचण नाही. आणि बरेच जण देतात 11 महिन्याची ऑर्डर, फुल टाइम ऑर्डर दिली जाते आणि कायद्यामध्ये सुद्धा आहे.
त्याचं कारण सांगतो साहेब.
11 महिन्याची यांना
प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये आणि rayatमध्ये एक फरक काय आहे साहेब? rayat एक डेमोक्रॅटिक सिस्टीम आहे आणि कोणी सहज कोर्टात जातं आणि कोर्टातनं व्हाया कोर्ट, म्हणजे शासन पण यासाठी
नाही नाही, तो कसा आहे माहिती आहे का, तो रूल असा आहे बरं का, one ad hoc cannot be substituted by another ad hoc, यासाठी ते हे करतात. पण तुम्ही बरं का तो ॲडव्हॉक आहे त्याला परमनंट करताना नोकरीत घेतलं पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावर आहे. कारण कोर्टाचं एक जजमेंट आहे की म्हणजे तुम्ही दरवेळेला ॲडव्हॉकला काढून परत दुसरा घेण्यापेक्षा जरी त्या ॲडव्हॉकला घेतलं तरी सुद्धा त्याचा परमनंट जॉबवरती काही अधिकार नाही. हा अधिकार. आणि हे ज्युडिशियसली जर आपण लिगली जर वापरलं तर नाही आहेत प्रश्न असतील, पण इथं जे टीचर कन्सिडर केले जातील तो, कारण नॅशनल लेवलचा विचार केल्यानंतर हे फुल टाईम म्हणजे फुल टाईमच धरावं लागेल.
याच्यामध्ये सर लिगल इश्यू जरा आम्हाला येतो प्रॉब्लेमॅटिक तो आहे.
नाही, मी सांगितलं ना सरांनी, तो PFचा इश्यू आहे, हे इश्यू आहेत, पण नॅशनल फ्रेमवर्कमध्ये या गोष्टी कन्सिडर करता येतील असं वाटत नाही.
साहेब, आपण इन्स्टिट्यूशनल डिस्टिंक्टिव्हनेसबद्दल आपण सांगितलं. अनेक वेगवेगळ्या सुधारणा यामध्ये निश्चितपणे झालेल्याच आहेत. माझा एक आपल्याला प्रश्न असा होता साहेब की काही कॉलेजेस मल्टी फॅकल्टी असतात आणि काही कॉलेजेस सिंगल फॅकल्टी असतात. तर most of single faculty colleges जे आहेत की त्यांना काही कम्पॅरिझन जर मल्टी फॅकल्टीशी झालं तर थोडेसे प्रॉब्लेम्स त्याच्यामध्ये येतात. तर याबद्दल यामध्ये काही नवीन विचार किंवा नवीन?
तुम्हाला मी सांगितलं ना, तो मार्ग आहे की आम्हाला लागू नाही म्हणायचं 50 मार्कापर्यंत. म्हणजे जर तुमचं मल्टी फॅकल्टी, कारण एक फॉर्मॅट ज्यावेळेला तयार करतो त्यावेळेला ज्या प्रश्नाचा आपल्याला संबंध नाही तो प्रश्न सरळ सरळ तिथं नाही म्हणून सांगायचा, आणि त्याच्याऐवजी तुमच्याकडे जे काय आहे ते तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये देऊन तेवढे पण हे लिमिट आत्ता तरी 50 ठेवलं. हे लिमिट जर व्यवस्थित वापरलं गेलं तर कदाचित वाढवावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. म्हणजे मी त्यांना ज्या सूचना केली त्याच्यात ही लिमिट असणं आवश्यक आहे, पण लोकांना शंका आहे की कशा पद्धतीने लोक याचा वापर करतात, पण त्या ठिकाणी करतायत.
Thank you.
जर आपण ओव्हरवर्किंग मध्ये काय फरक आहे?
You are working in core working group.
हां,
Sir, you are working in core working group. My question is, मला असं वाटतं की का असं झालं, अशी काही चर्चा आपल्यासमोर आली किंवा अशी चर्चा झाली इथे की पिअर टीमवर इतका अविश्वास का निर्माण झाला?
अविश्वासाचा प्रश्न नाही आहे. मी पहिल्यांदा सुरुवात करताना सांगितलेलं आपण विसरला असाल की नॅकचं 40,000 ह्याचं असेसमेंट NAAC करू शकत नाहीत, लोक कुठून आणणार? जर हे ऑनलाईन ठेवलं तर त्याचा वेळ वाचेल. अगदी हा निर्णय घेताना फक्त पिअर टीमवरला अविश्वासच नाही, याच्यामध्ये 10 वर्ष 23 वर्षामध्ये आम्ही फक्त 10,000 कॉलेजेस करू शकतो, 10,000 इन्स्टिट्यूट. जर एका वर्षात जर 3 वर्षामध्ये बरं का आपण ॲव्हरेज काढलं 41,000चं, तर वर्षाला कमीत कमी आपल्याला कितीचं करावं लागेल? 8,000चं. वर्षाला 8,000चं करायला शक्य आहे का? ही जर सिस्टीम असेल तर वर्षाचं 8,000 करू शकतो.
सर, माझा प्रश्न आहे, प्रोफेशनल कोर्सेस AICTE जे अप्रूव्ड असतात, इंजिनिअरिंग, MBA, pharmacy. आता परवा maharashtra गव्हर्नमेंटने एक सर्क्युलर पाठवलं की आम्ही 2018पासून जे ॲक्रेडिटेड नाहीत त्यांना आम्ही EBC scholarship बंद करणार. परंतु त्याच्यामध्ये असं वर्डिंग टाकलं नाही तुम्ही NAAC ॲक्रेडिटेशन करून घ्या किंवा NBA करून घ्या. त्याच्यामध्ये अशी
नाही, हे बघा, काही गोष्टी अगदी क्लॅरिटी. MBAला कोण लागू आहे? NBA. हां, तर हा अधोरेखित आहे की बाबा ते NBAला ते पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये कन्फ्युजन असायची काही कारण नाही. याच्यामध्ये एक गोष्ट विचारली मला, आपल्याला मग असे आनंद झाला, तुम्ही आता ISO वगैरे जाता, पण एक क्रायटेरिया याच्यामध्ये असा आहे बरं का, तुम्ही फक्त बरं का इंटरनॅशनल सुद्धा एखादं ॲक्रेडिटेशन केलं असेल, हां, ते इंटरनॅशनल वेगळं ॲक्रेडिटेशन, हां, ISO certification, असे 5 क्रायटेरिया टाकले, ते सगळे असतील तर सगळे बसतात. ते आता तुमच्याकडे हा फॉर्मॅट आहे याच्यामध्ये.
मी एक प्रश्न माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं विचारतो की कुठलीही नवीन गोष्ट ज्यावेळेस इंट्रोड्यूस होते त्याबद्दल काही शंका आपल्या मनामध्ये असतात की आपल्याला ही सिस्टीम फायद्याची आहे की तोट्याची आहे. तर ॲज ए अकॅडमिशियन आणि ॲज ए rayat shikshan sanstha ची आपण एक कुटुंबातील मेंबर म्हणून माझी एक शंका आहे की ही जी नवीन पद्धती आहे ती आमच्या रयतच्या कॉलेजला फायद्याची आहे की तोट्याची आहे?
मला तरी वाटतं की फायद्याची आहे, कारण तुम्ही ज्या पद्धतीनं टेक्नॉलॉजीचा वापर करायला लागला, डिस्टिंक्टिव्हनेसमध्ये फायदा, व्हॅल्यूज जे म्हणतोय त्याच्यामध्ये फायदा. मला असं वाटत नाही की जर फायदा, आणि जे मी म्हटलं की काही कॉलेज म्हणजे जे अगदी रिमोट एरियात आहेत, तर त्या ठिकाणी सुद्धा वेगळ्या पद्धतीची मार्किंगची इथं प्रोव्हिजन असल्यामुळं मला वाटतं तिथं सुद्धा ॲडव्हान्टेज घेता येईल.
तिथे फक्त एकच जबाबदारी आपली वाढलेली आहे, वेबसाईट फंक्शनल करणं.
हा, वेबसाईट म्हणजे <laughs> हे करणं हे सगळ्यात कठीण काम असतं.
तर पहिल्यांदा बजेट बदललं पाहिजे.
हा,
बजेटमध्ये प्रोव्हिजन प्रत्येक गोष्टीला दिली पाहिजे आणि 5 वर्षातनं एकदा करायचं नाही, दरवर्षी तुम्हाला त्याचं डॉक्युमेंटेशन मागितलं आहे, फीडबॅकचं डॉक्युमेंटेशन मागितलं आहे.
दिली पाहिजे दर वर्षाला. मागितलं.
ज्यावेळेस फीडबॅकचं मागाल त्यावेळेस तारीख बघितली जाईल, डेट बघितली जाईल.
त्यामुळे हे फायदेशीर 100% आहे, कारण उलट हे सोपं आहे खूप, कारण आपल्याकडं आपल्या एवढी मॅनपॉवर, ह्युमन रिसोर्स आणि ITचं हे आपल्या एवढं कुणाचंच नाही आहे. साधं आपण आपले नॉलेज बँक जरी म्हटलं की ती सगळ्याला लागू झाली तुमची. डिस्टंट education मोड म्हटलं तर उद्या आपण त्याचं स्टुडिओचं ओपनिंग करतोय, अख्ख्या ह्या सगळ्याला किती लेक्चर्स म्हणजे जेवढी व्हिडिओमधनं प्रक्षेपित होतील ती तेवढी सगळी तुम्हाला लागू झाली. जस्ट फक्त ऑन करायचं त्या क्षणाला, किंबहुना ॲटोची जरी सोय केली आपण तरी तुम्हाला क्रेडिटेबल आहे. पण एक गोष्ट याच्यामध्ये सरळ दिसते की डॉक्युमेंटेशन परफेक्ट पाहिजे, हा सूर्य आणि हा जयकर्ता इतका आहे त्याच्यामध्ये. आणि त्याचं तिन्हीचं कोरिलेशन, वेबसाईट, तुम्ही पाठवलेला रिपोर्ट संपूर्णपणे आणि ॲक्च्युअल तुम्ही करत असणारं प्रेझेंटेशन, तिन्हीचं लिंकिंग त्याच्यामध्ये एकाच योग्य पद्धतीनं असलं पाहिजे. थोडंसं एखाद दुसरं मॉडेल कॉलेज झालं की मग आपल्याला तो कॉन्फिडन्स येईल त्याच्यामध्ये निश्चितपणे.
मला एक ऑटोनॉमस कॉलेजेस आपली व्हायला लागली, सुरुवात झालेली. पण तुमच्या सिलेबसमध्ये युनिव्हर्सिटीने कदाचित केलं नसेल, पण लर्निंग आउटकम स्पेसिफाय केले का? कोर्स, स्किल हे जर स्पेसिफाईड असेल तर मग त्याच्यात काही अतिशय मला नाही वाटत आपल्याकडे जर का तो नाही नाही नाही, प्रत्येक कोर्सला नाही केलेलं, म्हणजे कोर्स झाल्यानंतर त्या मुलाला काय आलं पाहिजे स्किल असं ठरवले काय? काय?